भाऊजी आमच्या अगोदरपासून असं गवंडीचं काम करतात, घरं बांधायचे. बघा कशा माळ बनवून ठेवली नाही, अशा सुकायला टाकलेल्या आहेत. आज आहे मंगळवार, तर आज आहे इकडचा बाजार, मंगळवारचा बाजार आहे. मग बाकी काय काय भेटतो तुमच्या इथे?
वडापाव, मिसळ,
वडापाव, मिसळ ना, रस्सा वडा.
रसावडा. हे पण तुझ्याकडे ठेवशील?
जबरदस्त, एकदम गरम गरम. नमस्कार, मी रमेश घोडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो डिंगणी गावात आहे आणि डिंगणी गावात वरती खाडेवाडीत आगरवाडीत चाललेलो आहे. खाडेवाडीतून आगरवाडीत जाणार, ताईकडे जायचं आहे आणि बघूया मामाच्या घरी कोण आहे का माहिती नाही, पण मामाचा पण माझा गाव तोच आहे, वाडी पण तीच आहे खाडेवाडी. तर त्या खाडेवाडीत जायचं आहे, आगरवाडीत जायचं आहे. तर चला आता आहे फुणगुसला. इथून पुढे राईटला गेलात ना की फुणगुसला, तो गणपतीपुळ्याला शॉर्टकट झालेला आहे आता. आता इकडून खूप खूप साऱ्या गाड्या जातात. आणि इथे आहे एक दुकान, तर इथे थोडे बिस्किट वगैरे घेतो आहे काहीतरी, पाहुणं जायचं म्हटलं ना तर ते खाऊ वगैरे घेणार इथून आणि जायचं आहे. समोर लेफ्ट साईडला गेला इकडे संगमेश्वर आणि इकडून गेला गणपतीपुळे, जाकादेवी गणपतीपुळे या साईडला रोड जातो. हे बघा, रत्नागिरीतून चाळीस किलोमीटर आहे, गणपतीपुळे तीस किलोमीटर आहे आणि संगमेश्वर चौदा किलोमीटर आणि फुणगूस इकडे एक किलोमीटर, एक किलोमीटर पण नाही, पाचशे पाचशे मीटर आहे. हे बघा, ह्या सगळ्या फुणगूसमधून गाड्या येतात. तर आपण नंतर जाऊ, येताना फुणगूसमध्ये जाऊ आणि आता पहिल्यांदा वरती जाऊ आगरवाडीत. आलेला आहे ना गावाला, तर जरा ताईकडे मामाकडे जाऊन येतो. चला जाऊया. गाडी पण आप्पाने दिले स्कूटी. मग गावाला कसं माहिती आहे, गाडी असेल ना तर जरा बरं पडतं फिरायला वगैरे. काय काय घेतलं? बिस्किटं घेतली.
मामीकडून जाऊन येऊ.
हां,
नसते.
डिंगणी गावात आहे ना इथे सी एन जी आहे. इथे सी एन जी भरायला भरपूर जण येतात या साईडला. गोवा हायवेपासून हे थोडं जवळ पडतं, खूप जण येतात. आणि इकडून गणपतीपुळ्याला जाणारा हा रोड आहे इकडे, हा डायरेक्ट जातो गणपतीपुळ्याला जाकादेवीतून. तर इथे सी एन जी भरण्यासाठी भरपूर येतात रिक्षावाले वगैरे. आणि इथे ना स्टॉल आहे हॉटेल स्वाद कोकण. काय काय भेटतं इथे हे बघा, हे सगळं भेटतं. कधी आला तर इथे या चहा वगैरे प्यायला. इथे कोण अनिकेत पाकतेकर, काय बोलतोय भाऊ, आपल्या डिंगणी गावातलाच आहे. आणि इथे स्टॉल वगैरे टाकलेला आहे. काय काय विकतो इथे?
वडापाव पॅटीस, उलटा वडापाव.
वडापाव पॅटीस आणि हां स्पेशल काय आहे?
होय, स्पेशल उलटा वडापाव.
उलटा वडापाव.
हां,
येऊ एक दिवस खायला. आता जाता जाताच जरा भेट घेतलेली तर बरं वाटलं जरा. इथे कधी आलात ना सी एन जी भरायला तर इथे या नाश्ता वगैरे करायला. सकाळी किती वाजता येतो?
आठ वाजता, आठ ते रात्री आठ.
आठ ते रात्री आठ ना, ठीक आहे.
हां.
आगरवाडीमध्ये आलेला आहे. इथून आपल्याला जायचं आहे खालती ताईकडे. हे आगरवाडीमधले घरं, हे बघा, हे पूर्ण आगरवाडी. आणि वातावरण मग गावचं काय भारी आहे. सकाळचे वाजले साडे दहा, जबरदस्त. आणि आता भरपूर आहे ना गावाला इकडे कोण जास्त राहत नाहीत, सगळे मुंबईला. या कार्यक्रम वगैरे असतो ना मेमध्ये वगैरे गणपतीला, सगळेजण गावाला येतात. आता सगळ्यांच्या भोत घरातून एक दोन माणसं असतील फक्त. भरपूर वाडी मोठी आहे ही आगरवाडी. हे बघा ताईच्या आणि घराचं काम चालू आहे. खोललंय वरतून आणि वरती वाढवत आहेत. अगोदर होतं बांधलेलं पण थोडं हाईट करतात घराची. हे बघा, ही कुठची रेती आहे व्हाईटवाली?
हे झालं की नाही?
ताई
हा वाढवतो हो तुम्ही.
काय बोलते, बरे आहेस ना?
पण आगतीत नाही यायचं.
भाता तुमचा वाढवतो आम्ही, वाढवायचं कुठे?
काय
का भाऊजी बरे हो ना?
या होय, असं काम वाढवत आहे.
भाऊजींचे कामं चालू आहेत.
हं?
इथे काय बाथरूम
होय, संडास बाथरूम
किती वाढवलं वरती?
बघा आता तुम्ही जाल त्या वाढवेल समजेल.
हाईट वाटते. दोन दोन फाड्या चढवलं वाटतं वरती,
काय चर्चा चढवली ते हा पुराने बांधलेला ह्याच्या पुढे होते.
चार चार. हे नवीन बाहेर काढलं ना
बापा.
कुठचं हे? म्हणजे हे नव्हती काय अगोदर पडवी?
छे होती,
जेवण बघ तिथं करू.
हा,
फक्त असं ठेवलं होतं.
भाऊजी आमच्या अगोदरपासून असं गवंडीचं काम करतात, घरं बांधायचे.
तर तुम्ही तिकडे हे हे का हे जर का हे करून घ्या घ्या तिकडे न्या
हा, संकेत बघाल ना घराचं काम कुठपर्यंत आलंय. <laughs> आला होता आता कधी?
येणार आता.
परवा.
घराच्या इथे आतमध्ये बघा कसं आहे. खालती कोबा लावला आहे. इथली खिडकी बंद केली. हा देवाचा रूम आहे वाटतं. देवाचा रूम बाहेर काढला आहे. पहिला आतमध्ये, पहिला आतमध्ये होता ना देवाचा रूम, आतमध्येच आहे. आणि हा इकडे बाहेर कसला
ते देवाचं काढलंय.
वेगळा अजून काढला आहे. हा जुना आहे ना देवाचा रूम.
हा, ते बेडरूम करायचा.
अच्छा, हा बेडरूम,
ह्याचा हॉल.
हा हॉल आहे.
हा हॉल.
इथले पण, इथे पण वाढवणार अजून की
नाही वाढवलेलं.
आता स्लोप कमी केली.
हा, आता इथून सरळ पुढं हे नाही उंच झालं.
हा ते उंच झालंय. इकड इकडे पण उंच झालंय. हे किचन आहे. आणि अजून ही एक पडवी वाढली बघा, चुली. इकडे चूल आहे. गावचा किचन. हे छोटी पडवी झाली. आणि इकडे बाहेर बाथरूम वगैरे.
माप आहे तेवढा.
चिरा बघा कसा तासतायत, त्याला आकार देणार चौकोन.
दुसरे दुसरे असं टाकायला ना टाका बाहेर
यांच्याकडे सुपाऱ्या पण आहेत भाऊजींकडे. बघा इथे झाड आहेत सुपारीची. सुपाऱ्या सगळ्या काढल्या. हा हे बघा कशा माळ बनवून ठेवली नाही, अशा सुकायला टाकलेल्या आहेत. हे बघा इथे झाडं आहेत सुपारींची. हे सुकले एकदम, कडकडीत झाले आहेत. कडकडीत झाल्या नंतर सोलायचे अजून वरच्या सालट्या काढलेल्या आहेत, म्हणजे कसं आतमध्ये ऊन व्यवस्थित लागतं सुपाऱ्यांना. आणि ह्या सोलून परत त्यांना ऊन देणार. हे बघा हलक्या झाल्यात आता गावठी सुपाऱ्या. आमच्याकडे ना गावाला घरं ही अशी बांधतात, फाडीची. हा चिरा आहे, या चिऱ्याची घरं बांधतात सगळे, सगळ्यांची चिऱ्यांची घरं आहेत. आता आता माप म्हणजे मातीची घरं नाही एवढे कोण बांधत. तर पहिली जुनी घरं होती मा मातीची, आता सगळेजण असे फाडींची चिऱ्यांची घरं. हे बघा लाल चिरा आहे.
आहे का इथून?
हा इथून आहे ना वाट?
हा, आहे बाई तिथं सुट्टी झाली.
चल जातो आम्ही आता, कामे व्यवस्थित कर.
हा. हम्म, चल सावकाश जा रे.
हा हा चल.
मुंबईला गेल्यावर फोन करा.
होय
तुला आठवण नसते.
<laughs> ते मावशी पण तेच बोलते. हा सरकारी नळ आहे ना इकडे. चल जातो. हा चल निघालेला मी आता. इकडे पाण्याची कमी नाही इकडे, म्हणजे पाणी भरपूर आहे. पहिल्यांदा चोवीस तास असायचं. डिंगणी गाव खूप मोठं आहे. चला निघालो आता आगरवाडीतून. हे खाडेवाडीमध्ये आलेला आहे आणि इथे आहे गडदुमेश्वर मंदिर. आतमध्ये जाऊन दर्शन करूया. खाडेवाडीत आलोय तर बोललो दर्शन घेऊ मस्तपैकी जबरदस्त. मंदिर काय सुंदर आहे एकदम भारी. मंदिरात आला ना एकदम प्रसन्न वाटतं. दर्शन करून घ्या तुम्ही पण. हे बघा हा आजूबाजूचा परिसर, हे खाडेवाडीतले घर आहेत. हा बघा हा रोड येतो म्हणजे नदी पलीकडे फुणगुसमध्ये आलेला आहे. हा फुणगुस इथले ऑटो स्टँड आहे आणि सगळी दुकानं. आम्हाला भाजी वगैरे घ्यायला आहे ना इकडे यावं लागतं. म्हणजे संगमेश्वर आम्हाला एक अठरा ते एकोणीस किलोमीटर पडतो, पण फुणगुस आम्हाला थोडं जवळ पडतं, चार पाच किलोमीटर. आणि आज आहे मंगळवार, तर आज आहे इकडचा बाजार, मंगळवारचा बाजार आहे.
मच्छी जमा
मच्छीचे कसे वाटे लावले?
पन्नास ने.
पन्नास रुपये वाटे ना.
हा हा मागला
इकडे आम्हाला गावाला मच्छी सगळी स्वस्त भेटते इकडे, पन्नास पन्नास रुपये वाटा.
पन्नास, मागला पन्नास पन्नास सर्व पन्नास.
हा कोणता आहे? खारा बांगडा ना, मस्त आहे, खारा बांगडा आहे.
हा काढा बांगडा. हे शंभरचे देता चांगले लावून.
आणि हे काय आहे?
हे माकला आहे.
अच्छा माकलं आहेत ना.
मटण होते ना, मटण माकला.
आणि कोलिम पण बघा किती स्व एकदम स्वच्छ आहे, मस्त.
सुकट बोली मस्त पैकी मग.
पन्नास पन्नास रुपये सगळे वाटे आहेत.
सगळा पन्नास.
इकडे लेपाची सुकटं.
लेपाचे, बेऱ्याचे, टोम्याची, मांदेली.
अच्छा ही मांदेली आहे ना, ही मांदेली आहे.
हा वाकटे
आणि वाकटी बळी बळी.
लेप.
आणि इकडे मसालेवाले आहेत, तिकडे पण मच्छी आहे. आता एवढं मार्केट नाही ना लागत? तुम्ही इथल्याच ना फुनगुसमधला?
नाही, आम्ही पैरवी शेत.
कुठून आलात तुम्ही? पडवे. पडवे माहिती आहे मला, संगमेश्वरला भरपूर येतात तिकडची मच्छी.
हा खडी आम्ही सर्व तेच तेच.
सावर्डे अजून इकडे मागजन वगैरे हे सगळे मार्केट करत असतात.
मागजन सावड्याला जाम
मा मागजनचं शनिवारचं असतं ना मार्केट?
हा
हां मस्त. इकडे चांगली.
सावड्डा रविवार.
हां रविवार. आणि इकडचं कसं मच्छी वगैरे मस्त फ्रेश भेटते इकडची.
अरे तू कुठं असतो?
हे बघा, हे सगळं मार्केट आहे. पहिल्यांदा मार्केट तिकडे लागायचं खालती, आता तिकडे नाही लागत, कारण आता इकडून रोड झाला ना. पहिल्यांदा कसं होडीने यायचे ना, ते पहिल्यांदा तिकडे त्या साईडला यायचे, मग तिकडे मार्केट भरायचं. आता या रोडनी येतात तर इकडे सगळे हे बसतात. आता एवढं मोठ्या प्रमाणात नाही भरत इकडे. हे बघा, इकडे सगळं ऑटो स्टँड वगैरे आहे, चिकन वगैरे सगळं भेटतं इकडे. इकडे ना ताजी भाजी भेटते. हे बघा, मेथीची भाजी आहे, कोथिंबीरची जुडी वगैरे आहे. हे बघा, सगळी फ्रेश भाजी आहे इकडे. वाटाणे, पावटे पण आहेत, वाल आलेत गावचे, आणि कोंबडी पण फिरतायत. हे बघा, गाजर वगैरे आहे, टोमॅटो वगैरे. वाटाणे कसे आहे? वाटाणे किती दिले तरी? पंधरा रुपये पाव, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो आहेत. हा वरती गेला कोंडियात, गणपतीपुळे रोड. हे बघा, हे वाल बघा कसे आहे.
हे घ्यायचे घ्यायचे
हां, वाल कसे आहेत?
हे कसे आहेत?
वाल कसे आहेत? वाल पंधरा रुपये पाव ना? घेते सगळे पाव किलो. हो, तर वालाची भाजी चांगली लागते, शेंगातले वाल असतील तर. फुणगुसमध्ये आलात ना तर इथे वडापाव खाल्ल्याशिवाय जात नाही. श्री समर्थ कृपा वडापाव सेंटर फुणगुस. रेडी आहे वडापाव. इथे वडापाव लय भारी भेटतो हा का. वडापाव तयार आहे हे बघा, आणि ऑर्डर दिल्यावरती रेडी करून देणार ना, एकदम गरम गरम वडापाव.
लगेच देते घेऊन.
ते काकी आहेत ना, गरम गरम वडापाव सोडतायत. काकी, नाव कसं तुमचं?
शुभांगी संतोष साळवे.
अच्छा, आणि इथे स्टॉल किती वाजेपर्यंत चालू असतं? किती ते किती? सकाळी किती वाजता?
सकाळी सात ते रात्री आठ.
अच्छा, आठ वाजेपर्यंत ना. आता थोडं पब्लिक कमी झालं ना, म्हणजे जेव्हा कार्यक्रम वगैरे सीझन असतो त्या टायमिंगला असतात.
हम्म. तेवढं मे जू मे एप्रिलमध्ये, उन्हाळ्यामध्ये, गणपतीमध्ये तेवढं.
हां, आणि आणि इथे ऑर्डर दिल्यावरती ना गरम गरम तुम्हाला वडापाव काढून देणार. चला, आपल्याला पार्सल घ्यायचे आहेत वडापाव. काय काय भेटतो तुमच्या इथे?
वडापाव, मिसळ,
वडापाव मिसळ ना, रस्सा वडा.
रसा वडा.
असे गरम गरम वडे सोडतात इथे. इथला स्पेशल वडापाव आहे ना.
हम्म, वडापाव.
भरपूर जण इथे वडापाव खायला येतात इथे फुणगुसला आले की. त्या गरम गरम वडापाव खायला मस्त, इथली टेस्ट भारी आहे.
ते एक नाही झाले का?
जबरदस्त, एकदम गरम गरम आहे.
नंबर तुमच्याकडे नाही.
आणि पार्सल पण घेतलेलं आम्ही घरी. या वडापाव खायला आम्ही घरी पार्सल आणले आहेत वडापाव. आणि आहे मिरची. आणि हे घरासमोरचं वातावरण. चला, घरी आलो आहे या वडापाव खायला. हा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, टाटा.
भारी आहे.